नवीन निंबोल गावात डासांचे थैमान, 6 महिन्यापासून ग्रामपंचायतचे जाणून बुजून दुर्लक्ष. Suvarn Dip News Raver तालुका प्रतिनिधी विनोद कोळी यांचा विशेष वृत्तांत. रावेर तालुक्यातील निंबोल गावात 6 महिन्यापासून डास मारण्यासाठी एकही फवारा मारला नाही. त्यात डासांची संख्या फार मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. निंबोल गावातील लोकसंख्या जवळपास 4000 असून गावातील डासांपासून नागरिकांना फार मोठा धोका आहे. तसेच या डासांपासून डेंग्यू डासाचे उत्पत्ती वाढण्याची शक्यता आहे. तसेच गावातील एखादी व्यक्तीला डेंग्यू डासामुळे काही बरे वाईट झाले तर याला सर्वस्वी जबाबदार ग्रामपंचायत प्रशासक, ग्रामसेवक, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य हे राहतील असे गावातील नागरिकांकडून बोलले जात आहे. गावातील काही नागरिक डासांचा फवारा मारण्यासाठी ग्रामपंचायतमध्ये गेले असता तेथील ग्रामसेवक कर्मचारी उडवा उडवीचे उत्तर देत आहे. अशा प्रकारे ग्रामपंचायत झोपलेल्या स्थितीत दिसून येत आहेत. तरी याची दक्षता ग्रामपंचायत निंबोल यांनी लवकरात लवकर घ्यावी, अन्यथा गावातील लोकांना या डासांमुळे काही बरे वाईट झाले तर याचे दुष्परिणाम ग्रामपंचायत निंबोल यांना भोगावे लागतील असे गावातील नागरिकांकडून म्हटले जात आहे.